बोलतो तो स्पष्ट बोलतो आणि न बोललेलं बरं असत काय करायचं दुबई पण आपण तर काय केले प्रश्न राहिला पार्टीचा परत तुम्हाला काय करायचंय मी ठरवीन नाही मी ठरवीन ना ना कुठल्या पार्टीत जायचं तर तुम्हाला ठरवायचंय तुम्ही ठरवणार त्याच्यावर मतदान घेऊ बघू एकमत होतंय नदी घाट म्हणणार तिकडं इकडं म्हणणार इकडं तिकडं आपल्याला साथ तो म्हणणार इकडं माझं मी ठरवीन मला कळते तीस वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो बाकीचं काय करू नका अस्वस्थ काय होऊ नका जिद्दीने बाहेर पडायचे शब्द दिलेत असं गृहित धरून हात वर करायला लावून बघा विचार करा, करा शपथ घ्याल मला फसवायचा प्रयत्न झाला तर सुट्टी देणार नाही मला काय घालवायचं नाही तुम्ही जर घाबरटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा आपल्या मुलाबाळांच्याबरोबर सुखाने संसार जितके वर्ष करता येईल तेवढा करा